भगवंत आपल्या आत मानतोय, तो जर गेला तर आपलं काय खरं असणार
नाही.
मग त्याला पारखण्याकरता एवढा मोठा किताब बाबांनी घालून दिला. आज 7 दिवसाला अखंड अनुष्ठान पारायण सुख सोहळा चालू आहे. किती जणांनी लाभ घेतला? नाही फक्त यायचं रडत बसायचं, बाबा माझं हे झालं पाहिजे, बाबा माझं ते झालं पाहिजे. बाबाने सांगितलंय 7 दिवस होम हवन आहे, यज्ञ आहे, पारायण आहे. हे पुराण पारायण वाचल्याशिवाय या संसारात संसार हे दुःखमुळं हे चौकडे इंगळ विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस नुसती तळमळ. हे माझं ते माझं ते अमक माझं माझं तमक हे तसं ते असं, आमचं काही संपत नाही. अखंड आयुष्य निघून जात, मग देव कधी सापडेल? सतमात्मे सांगतात शोधा म्हणजे सापडेल. ते कशाला शोधायचं? त्या नामाला शोधायचं आहे, त्या नामस्मरणाचा शोध घ्यायचा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे.
नाम तुझे रे नाम तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव पूजा. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव पूजा. पाय तुझे रे गुरुराया गुरुराया, हित माझी देव पूजा. पाय तुझे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव पूजा. पाय तुझे रे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव पूजा. पाय तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव पूजा. पाय तुझे पाय तुझे गुरुराया गुरुराया, हित माझी देव.
आमचे सहकारी कृष्णदेव नरळे यांची आई यांच्याकडून 101 रुपये सप्रेम भेट. म्हणून देव संतांच्या पायात आहे. नामदेवानं देखील देवाला बांधलं नाही का? देव जेवला, नामदेवासोबत देव जेवला.
जा टच कर वर जा. मोबाईल टच करते, रेकॉर्डिंग बंद झाली. हा कर.
दोन रवी पाटील आहेत हो, आमच्यात एक आहे रवी पाटील हुन्नूर यांच्याकडून 101 रुपये सप्रेम भेट. म्हणून तुका म्हणे शेष सेवेना आवडी वचन न मोडी बोलिले ते. ज्या वचनात गुंतलोय आपण, ज्या सद्गुरूच्या महान वाक्यात गुंतलोय ती पत कडला नेली पाहिजे. म्हणून संत महात्मे सांगतात रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
ईश्वर अल्लाह एकच नाम, सबको सन्मति दे भगवान.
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 रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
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 आमचे अलकाताई सुरवशे पोलीस यांची आई, गाव खारवटवाडी यांच्याकडून 510 रुपये सप्रेम भेट. म्हणून पतपाळा. भारत पुजारी शंकरनाना पुजारी यांच्याकडून चाललेल्या कार्यक्रमाकरता 2100 रुपये सप्रेम भेट. म्हणून पतपाळा, पत महत्वाचे. पतीने रामदेव झाला. काय आजार असू द्या, पतपाळा म्हणते डॉक्टर. परमार्थात देखील पत आहे, राजकारणात पत आहे, परपंचात पत आहे. महादेव कवले सरकार, कवले बाबांचे नातू यांच्याकडून 201 रुपये सप्रेम भेट. म्हणून आता झालेली सेवा सद्गुरू चरणी अर्पण करून सालाबाद प्रमाणे सर्व भाविक भक्तांना एक नम्रतेची विनंती आहे. सालाबाद प्रमाणे दत्त जयंती आपली जसं कॅलेंडर आहे त्याच्याप्रमाणे असते, मग वेगळं काय सांगायची गरज कोणाला पडू नये. बेरामना लोखंडे यांच्याकडून 501 रुपये सप्रेम भेट. बिरू खरात गाव बावचे यांच्याकडून 201 रुपये सप्रेम भेट. राधाबाई चौंडे, राधाबाई लक्ष्मण चौंडे यांच्याकडून 100 रुपये सप्रेम भेट. अरविंद गुमरे.